सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या Nashik दौऱ्यावर येणार असून नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या अनुषंगाने Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस तैनात करण्यात आले आहे. नरेंद्र मोदी यांचा दौरा हा मोठ्या प्रमाणात लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महत्त्वाचा मानला जातोय. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवाचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. नरेंद्र मोदी यांचं उद्या Nashik मध्ये आगमन झाल्यानंतर मोदी हे पहिल्यांदा रोड शो करणारे. रोड शो नंतर ते Nashik मधील काळाराम मंदिर या ठिकाणी महापूजा करणारे, त्यासोबतच महाआरती देखील त्यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. त्यासोबतच गोदावरीची देखील महाआरती आणि जलपूजन हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. त्यानंतर Nashik मधील तपोवन या ठिकाणी मोदी मैदान या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा संपन्न होणार आहे. तब्बल एक लाख नागरिक त्या ठिकाणी बसतील या अशी व्यवस्था त्या ठिकाणी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने मोदींच्या सभास्थळाची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील Nashik मध्ये दाखल झाले होते. त्यासोबतच पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या देखील Nashik मध्ये येऊन गेल्या. त्यांनी देखील या संपूर्ण सभास्थळाची पाहणी केली. नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा दाखल झालाय. Nashik मधील वाहतुकीचे देखील मार्ग बदलण्यात आले. मोदींच्या सभास्थळाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त असणारे वाहतुकीच्या मार्गांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नियोजन हे प्रशासनाच्या माध्यमातून केलं केलं जात आहे. त्यासोबतच Nashik मध्ये स्वच्छतेच्या दृष्टीने Nashik मधील अनेक ठिकाणच्या स्वच्छतेच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात महापालिकेच्या माध्यमातून उपाययोजना करण्यात आल्या आहे. मोदी यांचा रोड शो हा Nashik मधील मिरची चौक या ठिकाणापासून तर तब्बल एक किलोमीटर ते सव्वा किलोमीटर पर्यंत असलेल्या मोदी गार्डन या मैदानापर्यंत त्यांचा रोड शो असणार आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोदींच्या सुरक्षेचा विषय डोळ्यासमोर ठेवून प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपूर्ण मोदींच्या सुरक्षेच्या माध्यमातून त्या ठिकाणी नियोजन करण्यात आले. त्यासोबतच मोदींचा दौरा हा मोठ्या प्रमाणात महत्त्वाचा मानला जातोय. येणाऱ्या लोकसभा त्यासोबत विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येणारी लोकसभा निवडणूक ही महत्त्वाची मानली जाते. मोदींचा हा दौरा हा राजकीय दृष्ट्या देखील तेवढाच महत्त्वाचा मानला जातोय. Nashik मधील मोदी यांच्या दौऱ्यानंतर मोदी हे या युवा महोत्सवाच्या माध्यमातून नाशिककरांसह देशाला काय संबोधित करणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. Nashik मध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येणार असल्यामुळे जय्यत तयारी आणि शक्ती प्रदर्शन देखील पाहायला मिळत आहे. Nashik शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मोदींच्या स्वागताचे होर्डिंग्स देखील लावण्यात आले. त्यासोबत शिवसेना असेल, त्यासोबत भारतीय जनता पार्टी असेल आणि अन्य त्यांच्या संपूर्ण नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांचं जंगी स्वागत होईल याच अनुषंगानं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तयारी सुरू आहे. Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात मोदी यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने Nashik मधील संपूर्ण यंत्रणा ही सध्या सज्ज झाल्याचं पाहायला मिळते आणि उद्याच्या या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं. युवा महोत्सवाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी हे Nashik मध्ये येणार आहे आणि त्याच अनुषंगानं आपण जर बघू शकतो तर नरेंद्र मोदी यांचे या सभास्थळापासून तर संपूर्ण त्यांच्या रोड शो पर्यंत पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय आणि उद्याच्या अनेक ठिकाणच्या वाहतुकीचा मार्ग देखील प्रामुख्यानं अनेक त्या कार्यक्रमाच्या ठिकाणच्या वाहतुकीच्या मार्गात देखील बदल करण्यात आले. काळाराम मंदिर असेल, त्याचबरोबर गोदा महाआरतीचे ठिकाणी देखील त्या ठिकाणी त्या आरतीचं नियोजन करण्यात आले, त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असणार आहे. मात्र आपण बघू शकतो Nashik मध्ये होणाऱ्या नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या अनुषंगाने नाशिककर देखील सज्ज झाले. मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन त्याचबरोबर संपूर्ण शासकीय यंत्रणा देखील सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.